नमस्कार. हा video पाहून तुमचा दिवसभराचा थकवा नक्कीच निघून जाईल, कारण पोपट म्हटलं की तो सगळ्यांच्याच आवडता पक्षी. त्याने नक्की काय केलं आहे ते पुढे व्हिडिओमध्ये बघाच. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडिया म्हणजे व्हिडिओंचा खजिना. इथे दररोज एक ना अनेक video viral होतात. त्यामध्ये काही पशुपक्ष्यांचेही video असतात. बरेच लोक घरात अनेक प्रकारचे पशुपक्षी पाळत असतात. त्यामध्ये कुत्रा, मांजर, पोपट हे पशुपक्षी पाळत असून त्यांना चांगल्या प्रकारे शिकवणही दिली जाते. पण gallery त स्वतःहून काही पक्षी येतात, त्यांना आपण न विसरता खायला प्यायला देतो, तेव्हा त्यांचं आणि आपलं एक वेगळंच नातं निर्माण होतं. या व्हिडिओमध्ये असंच एक नातं बनलं असून ते एकदा तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघाच.
video काढू मिठूचा. डोक्यावर काय पडलं मिठूच्या? इकडे बघ ना, इकडे बघ. हा, गुड बॉय. तू बघ वरती. Good girl. इकडे बघ कॅमेऱ्याकडे, कशी बघते. हा मिठू, तू बघ इकडे. मिठू, गुड बॉय. कसे video काढून देतात छान छान सगळे. इकडे. हा, हो, तुला पण यायचं कॅमेऱ्यामध्ये, तुला पण यायचं. हो, छान दिसते, छान दिसते. तू पण छान दिसते. तुला यायचं होतं. Good girl. अजून कोण राहिलं इकडे? अजून कोण राहिलं? कोण राहिलं video काढायचं? तुला राग आला? नको video.